आम्ही दत्तगुरूचा एक गाणं म्हणून दाखवते, ऐका. ब्रह्म विष्णू आणि महेश महेश्वर सामोरी बैसले. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बैसले. मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बैसले. मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले. माय उभी ही गाय होऊनी, माय उभी ही गाय होऊनी, पुढे वासरू पाय वळवणी, पुढे वासरू पाय वळवणी. कृतज्ञाचा शांत शांत कृतज्ञाचा शांत विचार, कृतज्ञाचा शांत विचार हे पायावर झुकले. कृतज्ञाचा शांत विचार हा पायावर झुकले. आणि मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर, ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, सामोरी बैसले. मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले. चरण शुभकरण बनता मंदिर बन तुमचे, चरण शुभकरण बनता तुमचे मंदिर बनले उभ्या घराचे, मंदिर बनले उभ्या घराचे. गोंगट मधुनी हृदय पाखरू स्वानंदी फिरले. गोंगट मधुनी हृदय पाखरू स्वानंदी फिरले. आणि मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले. ब्रह्म विष्णू आणि महेश, ब्रह्म विष्णू आणि महेश सामोरी बैसले, सामोरी बैसले. आणि मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले. तुम्हीच केली किमया सारी, तुम्हीच केली किमया सारी, कर्तव्याची झाली काया, कर्तव्याची झाली माझी काया, कर्तव्याची झाली माझी काया.
तुमच्या हाती माझ्या भोवती, तुमच्या हाती माझ्या भोवती औदुंबर बैसले. तुमच्या हाती माझ्या भोवती औदुंबर बैसले, औदुंबर बैसले. मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले, मला हो दत्तगुरु दिसले. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर, ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बैसले. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बैसले, सामोरी बैसले. आणि मला हो दत्तगुरु दिसले, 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 मला हो दत्तगुरु दिसले. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं सांगा. धन्यवाद.